हॅलो, मी Archana. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण न कट करता न शिवता आपण गुढी वस्त्र तयार करणार आहोत. तर त्यासाठी असा दोन काट असणारा पीस घ्यायचा आहे आपल्याला, ब्लाऊज पीस. त्याच्यानंतर असा सेट करायचा आहे आपल्याला, अर्ध्यातून फोल्ड करायचा आणि खाली थोडासा काठ राहील अशा पद्धतीने आपल्याला हे फोल्ड करायचा आहे. माझ्याकडे असा नव्हता, माझ्याकडे एक मोठा काठ आणि एक छोटा काठ असणारा ब्लाऊज पीस आहे. असे छोटे काठ असणारा ब्लाऊज पीस असेल तर अतिउत्तम. तर काय करायचं आपल्याला, याच्या छोट्या छोट्या अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या आहे. आणि इथे आपल्याला वरती हे निळ्या सेट करून इथे आपल्याला पिन लावून घ्यायची आहे, सेफ्टी पिन. तर अगदी दोन तीन मिनिटांमध्ये आपली ही गुढी तयार होते, गुढी वस्त्र. याला कसलेही कष्ट लागत नाही आहेत, अतिशय सुंदर दिसते. त्यानंतर थोडंसं हाताने याला, तर बघू शकता इथे गुढी वस्त्र तयार झालंय. तर अशा पद्धतीने आपलं अतिशय कमी वेळामध्ये सुंदर असे गुढी वस्त्र तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर असं एक काठ खाली ठेवायचा असा मोठा आणि एक वरती. वरचा का वरचे जे अंतर हे कमी असलं पाहिजे, खालचं जास्त. असं अर्ध्यात फोल्ड झालंय. आता आपल्याला म्हणजे असं प्लेट्स टाकून घ्यायच्या, छोट्या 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 अशा मिऱ्या. अशा पद्धतीने याला पिन लावून घ्यायची, सेफ्टी पिन. अगदी दोन तीन मिनिटामध्ये आपली साडी तयार होते गुढीची. आणि आपल्याला हा जो पीस आहे तो आपल्याला नंतर यूज करता येणार आहे, आपला कपडा अजिबात वायाला जाणार नाही. तर अशा पद्धतीने हे प्लेट्स आपल्याला सेट करायचे.
चांगली बनवली.
तर अशा पद्धतीने आपलं गुढी वस्त्र तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.